तर ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपने त्यांचा मुंबईचा अध्यक्ष बदललाय. amitsatam हे त्यांचे मुंबईचे नवीन भाजप अध्यक्ष असणार आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. amitsatam यांना मुंबईच्या प्रश्नांची जाण आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर साटम यांच्या नेतृत्वात मुंबईत आपण परिवर्तन घडवू आणि मुंबईत आपली सत्ता आणू असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर amitsatam कोण आहेत हे आपण जाणून घेऊया. गोपीनाथ मुंडे यांचे सचिव म्हणून त्यांनी 2 वर्ष काम केलंय. अंधेरी तालुका भाजप अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. मुंबई भाजप युवा मोर्चाचे सरचिटणीस आणि अध्यक्ष ते राहिलेले आहेत. प्रभाग सरचिटणीस, आंबोली विधानसभेचे अध्यक्ष अशा जबाबदाऱ्या त्यांनी आतापर्यंत स्वीकारलेल्या आहेत आणि पार पाडलेल्या आहेत. 2012 मध्ये अंधेरीतून नगरसेवक म्हणून ते निवडून आले होते. 2014, 2019, 2024 मध्ये सलग 3 टर्म आमदार म्हणून त्यांनी कामगिरी बजावली आहे. अंधेरी पश्चिम इथल्या नागरी सुविधा सुधारण्यावर लक्ष केंद्रित करून विविध नागरी विकास प्रकल्पांमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका देखील बजावली आहे.
या विभागातील अध्यक्ष म्हणून निवड करण्याच्या संदर्भात सर्वानुमते एका नावाची आज घोषणा करावी या दृष्टिकोनातून आज आपल्या सर्वांना या बैठकीला या ठिकाणी बोलवलं. आज मुंबई अध्यक्ष म्हणून amitsatam यांची निवड करण्याच्या संदर्भात निर्णय झालेला आहे.
मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीचीच सत्ता येईल हा विश्वास मला आहे आणि त्याकरता सर्व प्रकारच्या संघटनात्मक जबाबदाऱ्या ते निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं पार पाडतील. त्यामुळे मला विश्वास आहे की यावेळी त्यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईत भाजपा एक नवीन रेकॉर्ड तयार करेल आणि त्याकरता श्री amitsatam यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये 150 पेक्षा जास्त नगरसेवक हे महायुतीचे हे निवडून येतील आणि हा निर्णय मुंबईकरांनी ऑलरेडी केलेला आहे. ज्या प्रकारे मुंबई शहराचा विकास गेल्या 11 वर्षामध्ये झालेला आहे, मग तो मेट्रो असेल, कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, CCTV cameras असतील, नवी मुंबईचं इंटरनॅशनल एअरपोर्ट असेल, गृहनिर्माण प्रकल्प असतील, BDT चाळीचा प्रकल्प असेल, SRAचे झालेले निर्णय असतील, मुंबईकर जनता ही महायुतीच्या पाठीशी आपले आशीर्वाद हे देण्यासाठी आतुर झालेली आहे.